Audio Jungle. Audio Jungle.
Surgana तालुक्यातील हरणटेकडी येथे सायंकाळी पाच ते साडेपाच वाजेदरम्यान नारायण महादू चव्हाण यांच्या मळ्यातील घराला लागलेल्या आगीत घरातील रोख रक्कम सत्तर हजार रुपये, संसारोपयोगी वस्तू व कपडे, टीव्ही, सायकल, दुचाकी, कागदपत्रे, धान्य जळून खाक झाले असून यामध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. घरातील सर्व सदस्य शेतात कामाला गेल्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळली आहे. घरातील सदस्य आपल्या दुसऱ्या शेतात कामाला गेले होते. शेतातील काम आटोपून घरी परतल्यावर बघितले असता घर तोपर्यंत भस्मसात झाले होते. या घटनेत शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मंगळवारी तलाठी रेखा मोरे, ग्रामसेवक विजय पालवी, माजी पोलीस पाटील पांडुरंग जाधव यांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलाय. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.